नमस्कार, मी अनुजा. दोडामार्ग तालुक्यातील Koljar येथील जंगलात टस्कर गणेश आणि दुरावलेल्या कळपाची 4 दिवसांपूर्वी मध्यरात्रीच्या सुमारास भेट झाली. तब्बल महिनाभराच्या दुराव्यानंतर झालेली ही भेट भावनिक होती. वन विभागाच्या थर्मल ड्रोन कॅमेऱ्याद्वारे ही भेट अचूकपणे टिपण्यात आली आहे. पाहूया. सिंधुदुर्गातील हत्तींच्या कळपाचा नेता बनण्यासाठी गणेश आणि बाहुबली या दोन टस्करांदरम्यान झालेल्या संघर्षानंतर या कळपांपासून दुरावलेल्या गणेश या टस्कराची दुरावलेल्या कळपासोबत 4 दिवसांपूर्वी मध्यरात्रीच्या सुमारास Koljar येथील जंगलात झालेली भेट या हत्तींवर पाळत ठेवून असलेल्या वन खात्याच्या थर्मल ड्रोन कॅमेऱ्याने अचूकपणे टिपली आहे. यावेळी गणेश आणि त्या कळपातील हत्तींदरम्यान झालेल्या अत्यानंदाचा विलक्षण संवाद वन खात्याच्या गस्ती पथकांकडील रेकॉर्डरने स्पष्टपणे टिपलाय. अनपेक्षितपणे ही भेट झाल्यानं या सर्व हत्तींनी चित्कार करीत संपूर्ण जंगल दणाणून सोडत आनंद व्यक्त केला. जंगली हत्तींच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी सिंधुदुर्ग वन विभागाने आपल्या गस्ती पथकाबरोबरच अत्याधुनिक अशा थर्मल ड्रोन कॅमेऱ्याचाही वापर सुरू केलाय. या थर्मल कॅमेऱ्याला हीट सेन्सर असून तो रात्रीच्या अंधारातही आकाशातून गडद अंधारातील हालचाली टिपू शकतो. त्यामुळे रात्रीच्या अंधारात या ड्रोनच्या सहाय्यानं जंगलातील हत्तींच्या हालचालींवर लक्ष ठेवता येतो. अशा या ड्रोनने 3 दिवसांपूर्वी कोलझरच्या जंगलात गणेश टस्कर आणि त्या 4 हत्तींच्या कळपाच्या भेटीचा भावनिक क्षण टिपलाय. हत्तीच्या या मिलनाची छायाचित्रे आणि चित्काराचे रेकॉर्डिंग ऐकून व त्याचा अभ्यास करून हत्ती तज्ज्ञांनी आवाजाचं विश्लेषण केलंय. तामिळनाडू येथील प्रसिद्ध हत्ती अभ्यासक तज्ज्ञ मनोहरन म्हणाले, हत्ती हा माणसांपेक्षाही अधिक भावनिक प्राणी आहे. तो कुटुंब वत्सल प्राणी आहे. ज्यावेळी गणेश आणि हा कळप समोरासमोर आले तेव्हा गणेशने चित्कारत या कळपाला सांगितलं की तुम्हाला भेटून मला खूप आनंद झालाय, मी आता आलोय, आता तुमच्यासोबत राहणार आहे, काळजी करू नका. तर कळपाने देखील चित्कारत आम्हालाही खूप आनंद झाल्याचं स्पष्ट केलं. मनोहरन पुढे म्हणाले, हा हत्तींच्या मिलनाचा काळ आहे, त्यामुळे पुढील काळ हा गणेश टस्कर कळपासोबतच त्यांचा रक्षक म्हणून राहील, असे हत्तींची भाषा जाणणारे तामिळनाडू येथील सुप्रसिद्ध हत्ती अभ्यासक मनोहरन यांनी सांगितले. Shekhar Samant, Tarun Bharat news, Sindhudurg.